आता आलेलो आहोत आपण प्रभादेवीच्या जत्रेला. हे बघा, मोठी जत्रा भरली. चला, आता आपण जत्रेचं स्वरूप बघूया.
काय
आहे पण हे? काय भैया हे? हे लेहंगा चोली आहे, त्यांनी विकायला आणले. कितीपर्यंत भेटते?
सगळे वेगवेगळे आहे.
वेगवेगळ्या किमती आहेत. तो म्हणतोय बघा, पण छान छान दिसतोय. लेहंगा आणि चोली आहे. तरी सुरुवात कितीपर्यंत आहे?
सुरुवात म्हणजे लहान मुलींच्या पण आहे ना.
हा हा लहान मुलींचं सुद्धा आहे म्हणतो तो. हे बघा, घागरा चोली. हे कितीला आहे?
450.
450 पर्यंत आहे.
कमी होणार.
कमी करून देणार म्हणतो तो. तर तुम्ही या आणि घ्या. मोठ्या मुलींचं सुद्धा आहे. आणि हा बघा आता खाजा, आंबा पोळी सुद्धा आहे. आपण विचारूया पाव किलो कसं आहे. हे पॉकेट कसं दादा? 50 म्हणजे 50 ना? 50 रुपये पॉकेट. अच्छा, 50 रुपयाला आहे. आता मी काय इथेच राहते ना, मी कधी घेऊ शकते. तो देत होता, पण मला आता घेऊन मी काय करू ना. हे बघा, लाडू आहेत. मेथी लाडू 150, मूग लाडू आहेत, डिंक. प्राइस सुद्धा वरतीच लावलेत त्यांनी. ताई, घरगुती आहेत का?
हो, होममेड.
होममेड आहेत बघा, यांनी स्वतः बनवले आणि प्राइस सुद्धा कमीच आहे. तुपामध्ये वगैरे बनवले, शुद्ध तुपातले आहेत त्या म्हणतायत. तुम्ही बनवले लाडू का? अच्छा, या ताईंनी बनवले. जत्रेत खूप आवाज होतोय, त्यामुळे ऐकू येत नाहीये, तरी पण आपण हे लावले बघा. त्यांनी लाडू बनवलेत आणि वास तर खूप छान येतोय. डब्बा बंद आहे तरी आणि प्राइस सहित आहेत, घरगुती आहेत. तरी ज्यांना पाहिजे ना त्यांनी येऊन घेऊ शकता. प्राइस सुद्धा आहे बघा. दाखव. हा बघा, कोणाला ऑर्डर घेता ना, जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल ना तर या पत्त्यावर द्या तुम्ही. नंबर नाही आहे याच्यावर. हा बघा नंबर, नीती म्हणून आहे नंबर. तर त्या ताईंना तुम्ही फोन करून ऑर्डर द्या. चला, हे बघा. हे बघा, गजरे आहे काय ग? हे बघा, हे बघा, मंकी कसे वाजवत बसलेत.
मुलांनी येऊन घ्या. मंकी खेळणी आहेत, छान छान खेळणी आहेत बघा. पाटी सुद्धा आहे. आणि हे बघा, मुखवटे सुद्धा आहेत. बापरे, मुखवटे बघा, भयंकर वाघ वगैरे काही सगळे जनावरांचेच आहेत. घाबरवणारे मुखवटे आहेत. सिंह बघा. <laughs> आणि ही आपली पायपुसणी. ह्या असं ताई बसलेत विकायला. भिंगरी बघा. लाव ना बाबा. हे बघा, लहान मुलांना आकर्षण करणारी भिंगरी. लहानपणी आपण खेळायचो भिंगरीने. भिर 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 भिंगरी. पाटी आहे. इथे सो मुखवटे आहेत. हे बघा, याने काय घेतलंय, या दादांनी घेतले लेझर. दादा, हे लेझर कितीला म्हणाले ते? कितीला म्हणताय? 250 रुपये. बापरे, लेझर. हे बघा, त्यांनी किरण मारले बघा वरती त्या लेझरची. मस्त वाटत. चल. कोण मगर आहे ना ही? पण ब्लॅक आहे मगर. हे बघा बावल्या. मंकी बघा कसा उड्या मारतोय. जास्त करून मुलांची मज्जा आहे, कारण खेळणीच भरपूर आहे दिसतायत मला अजून तरी. बघा, हा बघा, कानातले बघा किती आहेत मुलींना चॉईस. हेअर बँड आहेत. हे बघा, लहान मुलांसाठी ना, हे बघा, हे काय ग, इलेझर. बघा, आमच्या वेळी एकच खोड रबर होता मराठीतला. आणि हे बघा, आता मुलांना सुद्धा वेगवेगळं असलं ना की ते अभ्यास करतात, असं आहे. बघा, पेन आहे, गम आपण मराठीमध्ये म्हणतो तो ग्लू.
गंदा हो जाएगा.
9 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
बापरे, ग्लू किती प्रकारचे आहे, ते लिपस्टिकच वाटते.
त्यावेळेला 300 वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला
हे पेन आहे का पेन्सिल आहे?
हेलिकॉप्टर मधून या मंदिरावर पुष्पवृष्टी करण्यात आली होती
हा बघ, पेन्सिल.
वाजवायचंय.
हे वजन, हे वाजवायचं आहे.
आणि मोठा उत्सव प्रभादेवीमध्ये करण्यात आला होता. 5000 महिलांच्या ओटी भरण्यात आल्या होत्या.
सगळं पेन वगैरे आहे लहान मुलं.
अशा या मातेची साक्षी
काय आहे?
डब्बा आहे.
असलेलं हे मंदिर, या मंदिराला 309 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
डब्बा. ही किचन आहेत बघा.
या प्रभादेवीची यात्रा 25 तारखेपासून चालू झाली. या यात्रेचा यात्रा 10 दिवस असते.
जत्रेचा आज तिसरा दिवस आहे सांगतायत, अनाऊन्स करतायत. 25 तारखेला सुरू झाले, 6 ते 10 वाजेपर्यंत असते आणि भरपूर गर्दी असते, म्हणजे अगदी चालायला सुद्धा भेटत नाही एवढी गर्दी असते. ही खूप मोठी जत्रा आहे. बघा, म्हणजे ना शाळेचे सगळं तुम्हाला सामान भेटेल. कलर बुक, बॅगा फक्त नाहीत त्यांच्याकडे. आता बघा सगळं आहे. ही बघा वेगवेगळी खेळणी आहेत, मुलांची तर मज्जाच मज्जा आहे. हे बघा ड्रेस सुद्धा विकायला आहे तिथे. कितीपर्यंत आहे ताई ड्रेस?
300 ला आहे.
300 ला आहे बघा.
550 ला दोन लावणार.
550 ला दोन म्हणते ती.
कॉटन मध्ये.
कॉटन मध्ये मोठा ड्रेस आहे.
साईज सगळे
साईज सगळे येणार.
किती एक्सेल पर्यंत भेटेल? 5 XL, 4 XL,
Double XL, XL, L, M.
L F. हा तर ड्रेस त्यांनी हातात घेतलेला मला मोठा वाटतो, चांगला छान आहे आणि कॉटनचा आहे. तर या तुम्ही भेट द्या, छान छान ड्रेस. ही बघा खेळणी आहे. तर तुम्ही म्हणाल की खेळणीच दाखवते, खेळणीच भरपूर आहे तर काय करू. हे बघा आता काय आहे, नेल पेंट आहे, क्लिप आहे, हेअर बँड आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा किती
अरे कुठे गेला?
10 रुपये. क्लिपा बघा किती स्वस्त आहेत, 10 रुपये पर्यंत आहेत या.
वहिनी घ्यायचं?
मी दरवर्षी येते ना, 10 रुपये पर्यंत क्लिपा असतात. मी हे बघा
और ये कैसा है मोती का?
चप्पल आहेत, चप्पल घ्यायची असेल तर चप्पल खरेदी करू शकता.
कैसा है?
150 रुपये म्हणतो. छान आहेत पण आहे ना, लेडीजचे 150 रुपये पर्यंत. कोणती घ्या 150 रुपये. त्यांची दुकानच आहेत समोर आणि मधल्या रस्त्यावर हे बसलेले आहेत सगळे. चायवाला सुद्धा आहे. चाय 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 रेल्वे मध्ये करतात ना तसं चाय चाय बोलतो. हे बघा, इथे कंगवे आहेत, नळाला लावण्याचं बूच, फिनेल वगैरे हे सगळं बघून घ्या काय काय आहे ते. हे बघा, हेअर बँड बघा किती सुंदर आहे. हार आहेत गळ्यातले आणि कानातल्यांचा स्टॉक. बापरे, दाखवते तुम्हाला. बांगड्या बघा, त्यांचे रेट विचारायला वेगवेगळे असतात ना, त्यामुळे 30-40 पर्यंत असतात. बांगडे बघा, बांगड्या. आता आपण ना हे मोठे मंगळसूत्र विचारूया. विचार भैयाला कितीला? 100 रुपयाला आहे बघा. ह्याचं गळ्यातलं पेंडल खूप छान आहे आणि 100 रुपये म्हणतोय तो. छान आहे, मोठं आहे बघा, किती मोठं आहे बघितलं? 100 रुपये स्वस्त आहे. 100 म्हणजे. सगळे मंगळसूत्र लटकवले तिने. हे बघा, मस्त आहे. बापरे, हे काय बांगड्या, सोन्याच्या बांगड्या. याही बांगड्या आहेत आणि खालीही बांगड्याच आहेत. आगगाडी तर झाले.
ये आएगा मकई,
ये निकलता तो
कलकत्ता वाला ये आएगा.
अरे वो लेगा अपने को. 100
का 100 ग्राम आएगा.
100 का 100 ग्राम, 100 ग्रामला आहे.
100 का 100 ग्राम आएगा. ये बहुत बेस्ट है सर, बहुत बेस्ट है, सबसे बेस्ट.
मालूम है.
आता बोर आहेत, छोटे आवळे आहेत, चिंच आहे, लाल चिंच. बापरे, तोंडाला पाणी सुटते. तोंडाचं पाणी पुसून घे शीतल. माझी मैत्रीण आहे, तिच्याबरोबर मस्करी चालू.
हे सगळी किचन मध्ये लागणारी वस्तू आहेत, भांडी आहेत, चॉपिंग बोर्ड वगैरे सगळंच आहे, म्हणजे किचन मध्ये लागणार सामान.
हाँ, इधर रखो, पैसा दे जाके.
हे बघा, मेकअपचं सगळं सामान आहे इथे.
मरून कलर का दिखाओ ना.
बघा, मुली लिपस्टिक वगैरे घेत आहेत.
50 रुपये, 50 50 50.
कोणसा भी भैया? अरे वा, सगळं 50 रुपयाला आहे.
रेड मध्ये.
ह्या जत्रेत स्वस्तच भेटतात वस्तू. दरवर्षी आम्ही येतो, कारण मी ही प्रभादेवीची सासूरवाशीण आहे आणि जेव्हापासून आले ना लग्न करून तेव्हापासून जत्रेला येते. स्वस्त भेटतं सगळं, त्यामुळे या जत्रेची आम्ही वाटच बघत असतो. हे बघा, टिकल्यांच्या डबडा बघा, कोण कोण लावतं ना अजून सुद्धा.
10 रुपये.
हो, तिथे सुद्धा. चल त्या साईडला जाऊया आता.
किती आहे बोला, कितीला पाहिजे बोला तर.
हे बघा, लोखंडी कढई आहेत आणि विळी वगैरे आहे.
550.
भिड्याचं हे आहे.
550.
डोसे करण्याचं 550 बोलतोय. बघा, परवडेल ना तसं तुम्ही घेऊ शकता. चला, हे बघ
100 100 100.
खेळणी बघा, फक्त 20 रुपये.
20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, 100 100, 20 रुपया, 20.
खेळणीमध्ये असा आवाज भरतात.
वो भी.
20 रुपया.
कोणताही 20 रुपयाला.
20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया.
मस्त ना? नाही, खुर्ची महाग असणार, खुर्चीची किंमत वेगळी असणार.
20 है, 20 है, 20 है, 20 है.
भैया खुर्ची?
160, 120, 20.
हा, खुर्ची 160 ला आहे आणि 120 ला पाटचा टट्टू आहे तो, बट्टू का टट्टू.
20 रुपया, 20 रुपया.
भारी भारीचे आहेत मस्त. हे बघा, झाडावर जशी माकडं उड्या मारतात ना, तशी लहान मुलं बघा कशी उड्या मारतायत. छान वाटतात उड्या मारताना मुलं.
वो है व्हाइट.
ही पाण्यावर चालणारी बोट ना मला खूप आवडते. मी लहानपणी आमच्या मुलाला घ्यायची. मी खूप चालते, चांगली चालते. कितीला आहे बाई भाऊ, ही कितीला आहे बोट? 60 रुपयाला आहे. हे बघा, दिवा लावला ना छोट्या वाटीमध्ये, त्यांची वाटी असते आतमध्ये. ती बघा, थोडस तेल टाकून लावायची आणि आपण घरी टब मध्ये वगैरे सोडली ना, खूप छान दिसते. फिरताना बरं बघायला बरं वाटतं, मुलं खुश होतात ना. हे बघा, आणि बघा खाण्याचे किती आहेत खाजे वगैरे. बघा, हे तळण्याचे पोंगे आहेत.
60 का एक 100 का दो, कोई भी लो.
कितीला आहे?
60 का एक 100 का दो.
60ला एक.
ये चावल का कस्तूरी मेथी है, चावल का लहसुन फ्लेवर है, ये साबूदाने का है, ये साबूदाने का है और ये बटाटा है.
का दो. आणि तो त्यांनी तळून सुद्धा ठेवले, त्यामुळे तुम्ही टेस्ट घेऊन, टेस्ट बघून खाऊन घेऊ शकता.
यूट्यूब पे डालोगी क्या ताई?
युट्यूबच आहे. हा गेट आहे मेन. आपण कसं तिकडून शॉर्टकटने आलो, कारण मी इथेच राहते ना प्रभादेवीला. हा मेन गेट आहे प्रभादेवीचा. मी आता पूर्ण फिरून दाखवते. हे बघा असं, आणि असं आलात ना आतमध्ये की अशी जत्रा आहे. मग चारी बाजूने जत्रा आहे. हे बघा,
मुरारी कारणावर येथे थोड्या वेळासाठी लाईट बंद करण्यात आलेला आहे. लाईटचं काम चालू आहे, थोड्या वेळात लाईट चालू होईल.
बांगड्याच बांगड्या आहेत,
कोणत्याही प्रकारे काही गडबड झालेली नाही आहे, कोणी घाबरून जाऊ नये.
कोणतीही घ्या बांगडी.
लाईटचं काम चालू आहे. प्रभादेवी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या
गोल्डन मध्ये सुद्धा आहे, सोनेरी, हिरव्या सुद्धा आहे बघा.
प्रभादेवी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
सुहागन का चुडा म्हणतात ना, सुवासिनीचा हिरवा चुडा. या कशा डझन भाऊ?
2 डझन 80 रुपये.
2 डझन 80 रुपये आपला हिरवा बांगड्या. 80 रुपयाला 2 डझन, मग बरं आहे ना. सारंग वडापाव. हे बघा, यांचा बोर्ड बघा लावलाय, मी दाखवते बोर्ड.
दत्ता मात्रे यांचे बहुमान कुठे असेल तर त्यांनी थोडक्यात ताबा त्यामुळे संपर्क साधावा.
तुम्ही कोणालाही विचारला ना, बरोबर दाखवणार. आणि मालवणी चायनीज डिशेस सुद्धा भेटतात त्यांच्याकडे आणि रिझनेबल आणि छान असतं. हा बघा वडापाव, त्यांचा वडापाव दाखवते बघा. चटणी सुद्धा खूप छान असते, हिरवी गोडी चटणी आणि सुकी चटणी, मिरच्याही असतात. वडापाव असतो 15 रुपयाला, चुरापाव 10 रुपयाला आणि समोसा 10 रुपये. पट्टीचा समोसा आहे. काय समोसा पाव? काय याचं नाव? रेखा चटणी काय गं?
हा बघा, हे बघा, कंट्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. सगळ्यांनी हाच रस्ता पकडलाय. इथे अडव ना, रस्ता अडव इथे. इथे उभा राहा, रस्ता अडव.
महाराष्ट्र प्रभाग क्रमांक 193 प्रभादेवी मातेच्या दर्शनासाठी
हे बघा, कंटी आहे. कंटी कशी भैया?
30ला एक, 50ला दोन आहे.
32ला एक, 50ला दोन बोलतोय.
यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत.
इधर का 50 का एक.
निवेदन आहे, कोणत्याही आपत्कालीन व्यवस्थेत
या 50ला एक आहे म्हणतो. छान छान आहे कंट्या. आणि ही बघा, दरवाजाला लावतो ना आपण.
तसेच आपले
हे कितीला आहे भाऊ?
100 रुपये का?
100 रुपये.
अरे 100 का जोड़ी है साइड वाला.
आपल्या बालकाच्या हात
ही 100ला जोडी आहे ही फुलांची. बघा, छान आहे. ही 50 रुपयाला एक आणि हे 100ला बोलतोय.
चोरांपासून सावध राहा.
बघा, तुम्हाला परवडेल तसं घ्या आणि आवडेल तसंही घ्या. प्रसिद्ध चिंच. किती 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 मसाले आहेत?
20 का, 30 का, 50.
अरे, मसाला कितना डालते हो? 12 मसाले टाकून चिंच देतात बघा, 10 रुपयाची, 20 रुपयाची. 10 का दो. हे बघा, आता तो चिंच बनवतोय, मी दाखवते तुम्हाला. हं? घेऊन गेली. पैसे द्यायला आलेली. हे बघा, 12 मसाले बघा कसा टाकतोय. पटापट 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 पटापट. बांधली पुडी, दिली हातात. झटपट. इथे गर्दी खूप असते, चिंच भेटत नाही. अशी मला शूटिंग करायला भेटली याची तरी. बिस्किट, स्मोक बिस्किट म्हणतात त्याला. हे बघा, स्मोक बिस्किट कितीला आहे गं? विचार ना. हे पण खाऊन दाखवा. हे कसं लागतं रे बाळा? गोड लागतं. हा बघा, मुलगा कसा खातोय. आता बघा, खाऊन दाखवेल तो. आई, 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 खाते हो, खुश आहे. आता काय, फक्त आपण व्हिडिओ शूटिंगच करू शकतो. हा ना, हा डायनासोर दाखवतो नाही. हा बघा डायनासोर. तुला कुल्फी जरा बघ. कितीला आहे रे? कितीला आहे? 10 रुपये. 20 रुपयाला एक आहे. मलाई कुल्फी.
किती मोठा आकाश पाळणा आहे. मी कधीच बसले नाही, मला ना असं भीतीच वाटते. पाळण्यात बसलेत आणि मोठ्या मोठ्याने ओरडतायत. बसायचं कशाला मग, भीती वाटते तर. असं नाही, बसणारे खूप शूरवीर म्हटलं पाहिजे. हे खूप मोठी जत्रा आहे, मैदान खूप मोठं आहे, त्यात सगळे पाळणे भोपाळे वगैरे आहे. आणि उद्या रविवार असल्यामुळे जास्त गर्दी आहे ईशानकडे. जत्रा खूप दिवस आहे, अजून 3 तारखेपर्यंत आहे. ही बघा बोट आहे, तो हातानेच हे करतोय. वेग घेतला ना बोटीने एकदा.
घाबरत नाही ना तुम्ही? कसं नाही?
मी त्यांच्या आनंदातच आनंद मानते. व जास्त जोरात चालू झाल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो ना तो बघा. हा बघा. आता ओरडायला लागले सगळे. चला आता घरी जाऊया. पुन्हा दुसऱ्या आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. मी ते जवळच राहते, प्रभादेवीलाच आहे ना. मी काय रोज येऊ शकते जत्रेला, 10 मिनिटाच्या अंतरावरच आहे आम्हाला जत्रा. तर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. अच्छा चला, बाय बाय, पुन्हा भेटूच. Bye bye.